डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.
कुठे कुठे?
अकोले तालुक्यातील कोतुळ गावात भरदुपारी बिबट्यानं प्रवेश करताच नागरिकांची मोठी धावपळ झाली. येथील दत्त मंदिराजवळ हा बिबट्या काही नागरिकांना दिसला, तर नागरिकांची गर्दी वाढल्यानं हा बिबट्या सैरावैरा पळू लागला. नागरिकही त्याच्या पाठीमागे पळाले. त्याला गावातून पिटाळून लावलं, तर सुदैवानं कोणावरही त्यानं हल्ला केला नाही. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर बिबट्यांची संख्या वाढली आहे. भक्ष्याअभावी आता बिबटे गावात प्रवेश करू लागलेत. त्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागानं या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करू लागलेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Akole.